लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची पडताळणी आता सुरू झाली आहे. याआधी योजनेच्या निकषांनुसार चारचाकी असलेल्या आणि एकापेक्षा अधिक सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींचा शोध घेण्यात आला. आता पुढच्या टप्प्यात वार्षिक अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असूनही योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाणार आहे. अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ आता घेता येणार असल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय.
आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून, त्याच्यातच ज्या अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळ मिळणार. म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाही आहे. मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल. अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून ह्या योजनेचा जर आपण ओरिजिनल जी आर वाचला तर आपल्याला लक्षात येईल.
त्यामुळे आगामी काही महिन्यांमध्ये लाडकींची संख्या आणखीन कमी होऊन सरकारचा आर्थिक भार हलका होणार हे निश्चित आहे.